नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत पीक विमा न मिळण्याची कारणे व विमा कंपनीचे नवीन नियम काय आहेत. राज्य सरकारने एक रुपयात पीक विमा योजना चालू केली आहे. पीक विमा भरल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळतो, तसेच पीक विमा कोणत्या कारणासाठी दिला जातो आणि कोणत्या चुकीमुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा पीक विमा मिळत नाही, याबद्दल आपण पूर्णपणे व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे दुष्काळ, अतिकृ अतिवृष्टी, गारपीट, अवेळी पाऊस, ढगफुटी किंवा इतर काही कारणे तुमच्या पिकाचे नुकसान झाले असेल तर तुम्ही विमा कंपनीला बहात्तर तासाच्या आत पीक विमा नुकसानीची माहिती द्यावी. पीक विमा नुकसानीची माहिती देण्यासाठी पीक विमा अर्जाची पावती जवळ ठेवा. जर तुम्ही बहात्तर तासाच्या आत विमा कंपनीकडे दावा दाखल केला नाही तर तुम्ही पीक विमा भरण्यासाठी पात्र होत नाही. त्यामुळे ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ई पीक पाहणी शासकीय नियमानुसार सात बाराला आपल्या पिकाची नोंद करणे आवश्यक आहे. तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर तुमची जमीन पडीक धरली जाईल आणि तुम्हाला पीक विमा आणि भरपाई मिळणार नाही. त्यामुळे पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळवण्यासाठी तुम्ही ई पीक पाहणी करणे खूप आवश्यक आहे. तुम्हाला पीक विमा का मिळत नाही, चला तर पाहूया. सरकारी नियमानुसार तुम्हाला ई पीक सर्वेक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केले नाही तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. तसेच नुकसान झाल्याची माहिती विमा कंपनीला बहात्तर तासाच्या आत द्या. जर तुम्ही बहात्तर तासाच्या आत दावा केला नाही तर तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहसाल किंवा पीक विम्यासाठी पात्र ठरणार नाही. पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळवण्यासाठी तुम्ही ई पीक पाहणी करावी आणि बहात्तर तासाच्या आत पीक नुकसानीचा क्लेम करावा. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनलला लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.